Kolhapur शहरालगतच्या खेडोपाड्यातून परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. मात्र सध्या शहरातील बहुतेक एस टी बस थांब्यांच्या ठिकाणी निवारा शेडच नाहीत. त्यामुळं भर उन्हात प्रवाशांना एस टी बसची वाट बघत बसावं लागतंय. त्यामुळं कोल्हापूर शहरांतर्गत धावणाऱ्या एस टी बसेस चक्क केएमटी बस स्टॉपची मदत घेत असल्याचं चित्र आहे. त्यामुळं त्या ठिकाणी प्रचंड गर्दी होऊन प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. पर्यटकांच्या हजेरीमुळं कोल्हापूर शहर नेहमीच गजबजलेलं असतं. सध्या उन्हाळी सुट्टीमुळं तर त्याचं प्रमाण अधिकच वाढलंय. स्वतःच्या वाहनातून किंवा एस टीमधून पर्यटक कोल्हापुरात येतात. या प्रवाशांसह एस टीच्या प्रवाशांना शहरांतर्गत एस टी बसचा थांबा शोधत फिरावं लागतंय. कोल्हापूर शहरालगतच्या खेडोपाड्यातून परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. मात्र सध्या शहरात बहुतांश ठिकाणी एस टी बस निवारा शेडच नाहीत. त्यामुळं भर उन्हात प्रवाशांना एस टी बसची वाट बघत बसावं लागतंय. टाऊन हॉल बागेजवळच्या एस टी बस थांब्यावरून दररोज तीस ते पस्तीस हजार लोक एस टीनं प्रवास करतात. पण गेल्या दीड वर्षापासून इथं प्रवाशांसाठी निवारा शेडच नाही. त्यामुळं महिला, विद्यार्थिनींना रस्त्यावरच उभं राहावं लागतंय. या ठिकाणी वाहनांची कायम वर्दळ असल्यानं अपघाताची शक्यता वाढते. शहरातील cyber Chowk, Gokhale college, Uma talkies, B S N L tower, Tawde hotel, Ruikar colony या ठिकाणी तर केएमटीच्या बस थांब्यावरच एस टी बस थांबतात. त्यामुळं केएमटी आणि एस टी बसच्या प्रवाशांची तिथं प्रचंड गर्दी होते. शहरात मोजक्या ठिकाणी असणाऱ्या बस स्थानकांची स्थितीसुद्धा दयनीय आहे. शहरातील एस टी बस स्थानकांची दुरुस्ती आणि मुख्य नूतनीकरण ही सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी असते. त्यासाठी जिल्हा नियोजन मंडळ निधी देतं. परंतु बांधकाम विभागाकडून गेल्या अनेक वर्षांपासून शहरात एस टी बस थांबेच उभारलेले नाहीत आणि अस्तित्वातील बस थांब्यांची दुरुस्तीच अनेक वर्षांपासून झालेली नाही. त्याचा त्रास एस टी प्रवाशांना सहन करावा लागतोय. शहरात ज्या ज्या ठिकाणी एस टी बस थांबते तिथं स्वतंत्र निवारा शेड उभारावीत अशी मागणी प्रवाशांमधून होतीये.